रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी.
अ, कुठली दिंडी आहे आपली?
श्री क्षेत्र घोरवडेश्वर प्रासादिक दिंडी.
हा.
दिंडीमध्ये पाचशे वारकरी आपल्याबरोबर असतात.
बर. हा.
आज बेलवंडी या ठिकाणी दुपारच्या विश्रांतीसाठी जेवणासाठी दिंडी थांबलेली आहे.
बर.
ही दिंडी गेली चोवीस वर्षे संत जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याबरोबर पायीवारीमध्ये वाटचाल करत असते. दिंडीचं सार्वजनिक न्यास नोंदणी कार्यालयामध्ये नोंदणी असून प्रत्येक वर्षी हिशेब ऑडिट केलं जातं आणि ते त्या ठिकाणी सादर केलं जातं. आणि या चोवीस वर्षामध्ये दिंडीची भरपूर प्रगती झालेली आहे. पंढरपूर या ठिकाणी नऊ गुंठे जागा खरेदी केलेली आहे. सहा गुंठे जागेमध्ये धर्मशाळेचं बांधकाम केलेलं आहे आणि सर्वांची व्यवस्था त्या ठिकाणी अगदी व्यवस्थित केली जाते. प्रत्येक महिन्याला काही वारकरी शुद्ध एकादशीला पंढरपूरला जातात आणि त्या ठिकाणी धर्मशाळेमध्ये एकादशीचं भजन, फराळ, सकाळी काकड आरती आणि द्वादशी सोडून परत येतात.
हा.
अशा प्रकारे या दिंडीचा दिंडीची जी वाटचाल आहे ती चांगल्या प्रकारे चालते. मावळ तालुक्यातून, हवेली तालुक्यातून बरेच अन्नदाते, बरेच देणगीदार या दिंडीला सहकार्य करीत असल्यामुळे पंढरपूर या ठिकाणी धर्मशाळा बांधलेली आहे. पुढेही तिसऱ्या मजल्यावर आणखी खोल्यांचं काम करण्याचं योजलेलं आहे आणि सर्वांच्या सहकार्याने ते पूर्ण होणार आहे. जगद्गुरु तुकारामांची माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज त्याप्रमाणे ज्या ठिकाणाहून दिंडी निघते श्री क्षेत्र घोरवडेश्वर म्हणजे भगवान शंकराचं एक प्राचीन स्थान आहे. त्यांच्या कृपेने दिंडीची वाटचाल सुरळीत आणि व्यवस्थितपणे होत आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. दादा, अ, दिंडीला तुम्ही भरपूर अ, वेळ दिली आणि दिंडीच्या माध्यमातून आणि गावकऱ्याचं सहकार्य असेल ना तुमच्या दिंडीला?
फार मोठे.
आणि गावकऱ्याच्या सहकार्यातून अ, नुसती दिंडीची वाटचाल नसून या माध्यमातून तुम्ही एक जनजागृती करता.
बरोबर आहे.
एकल्याचा नोहे खेळ म्हणून मेळ मेळविला किंवा जमविला.
म्हणून मेळ मिळविला मिळविला.
सर्वांना घेऊन चालणारा हा एकच संप्रदाय आहे आणि तो तुम्ही दिंडीच्या माध्यमातून दाखवून दिला.
बरोबर आहे.
जसं एका घरामध्ये जर चार भाऊ किंवा दोन भाऊ असतील तर त्या भावाभावाचं किंवा जावा जावाचं जमत नाहीये. आमच्या मराठवाड्यात तर नाही जमत, मी मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा आहे माझा,
बर.
पण देहू ते पंढरपूर कितीतरी भाऊ एकत्र नांदतात, कितीतरी जावा एकत्र चालतात दादा, आणि हे तुम्ही या वारकरी संप्रदायाने हा वसा घालून दिला.
बरोबर.
मला काही थोडे आमच्या दर्शकाला दिंडीचे नियम ऐकायचे आहेत. तर दिंडीच्या वाटचालीत चालत असताना विनेकरी, तुळस, पाण्याचा हंडा, त्याच्यानंतर ध्वज पताका आणि तुमचा विनेकरी सर्व काही आरतीला जातात, याचे काही नियम सांगा दादा थोडी.
दिंडीमध्ये वाटचाल करत असताना सर्वात प्रथम पताका पुढे असतात, त्याच्या मागे लगेच तुळ तुळस आणि हंडा, त्यांच्या मागे सर्व टाळकरी, टाळकऱ्यांच्या मागे विणेकरी आणि विणेकऱ्यांच्या मागे जेवढ्याही महिला असतील त्या दिंडीसोबत चालत असतात. दिंडीमध्ये चालताना प्रत्येकाने रांगेत शिस्तीत ओळीत चालण्याचा नियम आहे. त्याचप्रमाणे प्रत्येकाचा पेहराव पोशाख हा सफेद टोपी, शर्ट, पायजमा किंवा धोतर किंवा पांढरा फेटा अशा वेशामध्येच दिंडीमध्ये आम्ही सगळं सर्व लोक आमचे चालत असतात. आणि ज्या ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था आहे, जेवणाची व्यवस्था आहे, त्या ठिकाणी दिंडी थांबते. पालखी सोहळ्याबरोबरच दिंडी थांबते. पालखी सोहळा निघाला की आमची दिंडी पुढून म्हणजे नगारखान्याच्या मागे तिसऱ्या नंबरला दिंडीची वाटचाल असते. त्यामुळे दिंडीला सगळ्या प्रकारचे लाभ, दर्शन आणि आरती हे भेटत असतं. त्यामुळं दिंडीचीच वाटचाल भजनाच्या अंगाने सुद्धा परिपूर्ण असते आणि पूर्ण दिंडीमध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत भजन हे व्यवस्थितपणे म्हणजे काकड आरती असू द्या, वाटचालीचं संपूर्ण भजन, नाट, बाळक्रीडा आणि समाधीचे अभंग, त्याचप्रमाणे हरिपाठ आणि शेवटी समाज आरती पालखीबरोबर असते. त्या पालखीच्या आरतीपर्यंत आमची दिंडी त्या सोहळ्याबरोबरच असते आणि त्यामुळं आमच्या दिंडीचं भाग्य, आमच्या वारकऱ्यांचं फार मोठं भाग्य आहे आणि त्याप्रमाणेच वाटचाल याप्रमाणे चालू आहे.
दादा, दिंडीची वाटचाल तुम्ही मला अतिशय चांगल्या प्रकारे सांगितली की दिंडीत चालत असताना ध्वज म्हणजे पताका, तुळस, तुळशी वृंदावन, पाण्याचा घडा आणि महत्वाचं तुम्ही सांगितलं की तुका म्हणे येथे भजनाची प्रमाण आणि काय थोरपण जागा जाळा याचे.
काय जाळावे ते
प्रेस मारलेले, निळी टाकलेले किती जरी चांगले कपडे असतील आणि किती जरी घरचा श्रीमंत असेल तरी पण त्याला दिंडीमध्ये भजनच करावं लागतं आणि भजनालाच थोरपण मानलं जातं. आणि भजनाचे तुम्ही नेम पण सांगितले. सकाळी चारला काकडा आरती, उर लागलीच तर वाटेत वाटचालीमध्ये काकडा आरती, मध्ये गाथा भजनाचे काही अभंग मुखोद्गत. आणि तुमचं थोर भाग्य दादा की नगाऱ्याच्या पाठीमागं तुमचा तिसराच नंबर. मग मला असं वाटतंय की तुमच्या वडील उपार्जित वारी असावी, माझ्या वडिलाची
मिराशिगा देवा, बरोबर,
नाही का? कारण आता खूप दूर दूर नम्र आहेत आणि नगाऱ्याच्या पाठीमागं म्हणजे तुम्ही तुकोबारायाच्या समोर चालता. दादा, एक पुस्तिका उपलब्ध आहे तुमच्याकडं, तुमच्या संयोजकांनी माझ्याकडे दिली बघा.
हो बरोबर.
याचं काय माध्यम आहे पुस्तिकेचं, थोडं आमच्या दर्शकाला सांगायचं.
या पुस्तिकेमधून आपण
हा,
दिंडीची वाटचाल झाल्यानंतर जो जमा खर्च आहे पूर्ण वर्षाचा, जे आर्थिक वर्ष आहे त्या आर्थिक वर्षामध्ये जी उलाढाल होते त्यामध्ये जमा खर्च, शिल्लक ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये दाखवल्या जातात. त्याचप्रमाणे दिंडीची वाटचाल, दिंडीची कार्यक्रम पत्रिका, ज्यांच्या अन्नदान पंक्ती आहेत त्यांच्या पंक्ती कुठं आहेत, त्याचप्रमाणे जे देणगीदार आहेत त्यांनी जी देणगी दिलेली असते, त्याचप्रमाणे काही लोकांनी फार मोठी मदत आपल्या धर्मशाळेसाठी केलेली असते, त्या सर्वांचा आढावा या पुस्तिकेमध्ये घेतला जातो. प्रत्येक वर्षाची जमा आणि खर्च यामध्ये दाखवला जातो आणि याचं रीतसर ऑडिट करून घेतलं जातं आणि ते लोकांपुढे मांडण्यासाठी हा अहवाल आम्ही दिंडीची वाटचाल सुरू करण्यापूर्वीच प्रकाशित करतो आणि लोकांना देत असतो. सर्व मोठी एक सभा, सर्वसाधारण सभा घेतली जाते, त्यामध्ये हा अहवाल प्रकाशित होतो.
रामकृष्ण हरी. दादा धन्यवाद.
रामकृष्ण,
काही लो व्यक्तीचं म्हणणं असं येतं की या महाराज लोकांनी दिंडीच्या माध्यमातून आणि कीर्तनाच्या माध्यमातून व्यवसाय चालू केला, पण आपण बघू शकता हे दर्शकांना माहीत व्हायला पाहिजे, या पुस्तिकेचं माध्यम जे महाराजांनी सांगितलं जमा आणि खर्च, जसा एखादा व्यक्ती बाजाराला गेल्याच्या नंतर त्याला वडील पाचशे रुपये देतो, पाचशे रुपयामध्ये त्यांनी काय घेतलं त्या घराच्या सगळ्या सदस्याला जर माहीत असेल की पाचशे रुपयामध्ये एवढा बाजार केला, तसं या पुस्तिकेच्या माध्यमातून माहीत होतं नाही का दादा, की आपली दिंडीची वाटचाल होत असताना आपल्या दिंडीमध्ये उत्पन्न आणि खर्च याचं सर्व काही हिसाब देऊन सर्व वारकऱ्यांना पंचकमिटीला एकत्र घेऊन त्याच्यातून जो जे निधी उरतो त्या निधीतून तीर्थक्षेत्रावर जागा घेऊन विकास करणे.
अगदी बरोबर.
त्यांनी सांगितलं की कोण्या ठिकाणी जागा घेतली दादा,
पंढरपूर या ठिकाणी सहा गुंठ्यामध्ये बांधकाम केलेलं आहे.
आणि त्यांचं बांधकाम पण, आणि बांधकाम पूर्णतेला गेलं का?
पूर्ण त्याला नाही, अजून तिसऱ्या मजल्यावर खोल्यांचं नियोजन आहे.
दोन मजले पूर्ण झालेले आहेत.
दोन मजले पूर्ण झालेत.
मग यालाच म्हणायचं जोडोनिया धन उत्तम व्यवहारे.
उत्तम व्यवहार आहे.
दादा तुम्ही सर्व भक्तमंडळी दिंडीमध्ये चालता नाही का, आणि हे बघू शकता आपण सर्व तरणे आहेत.
एकल्याचा नोहे खेळ म्हणून मेळ आणि पंढरपूरला एवढी मोठी वास्तू उभी राहते.
मिळविला.
आपण पंढरपूरला गेल्याच्या नंतर आपल्याला कुण्यातरी भाड्याच्या रूम मध्ये राहावं लागतं. आपण इतरत्र दिंडीत चालतो, आपल्याला भिशी द्यावाच लागते, पण बाकीच्या दिंडीमध्ये शिस्त नसतात आणि ही नगाऱ्याच्या समोर दिंडी असल्यामुळे हिला शिस्तीतच चालावं लागतं. आणि आपल्याकडून दोन पैसे जो भिशी दिला जातो त्या भिशीचा दुरुपयोग होत नाही, त्याचं एक मोठं सत्कार्य घडतं. आणि आपण एखाद्या मंदिराला नाही तर धर्मशाळेला जर जर एक वीट दिली ना तर त्या विटीवर एक पाण्याचा थेंब पडला आणि तो पाण्याचा थेंब का जमिनीवर आला तर एक अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य घडतं, असं मी थोर व्यक्तीच्या मुखातून ऐकलं. म्हणून तुम्ही अतिशय भाग्यवान आहेत बाबा की तुमच्या दिंडीच्या वाटचालीमध्ये शेत जमीन प्लॉट घर न वाढवता तुम्ही सर्वांसाठी एक निवारा करता आणि ज्या वारकऱ्याला ज्याची आवश्यकता आहे अन्न वस्त्र आणि निवारा. आता वस्त्राची तर कोण्याही वारकऱ्याला कमी नाही आहे आणि अन्नही भरपूर मिळतं, अन्नदान. फक्त आणि फक्त पंढरपूरला निवाऱ्याची गरज आहे, तोही निवारा तुम्हाला तुम्ही स्वतःचा उपलब्ध केला. पण शासनाने एक आपल्याला शब्द दिला होता दादा की वारकऱ्यासाठी बाथरूमची व्यवस्था आणि स्नानगृह असं काही वाटचालीमध्ये ज्या ठिकाणी ब्रिजचे कामं चालू आहेत, चौपदरी रस्ता जिथं ब्रिज असल्यामुळं आपल्याला थोडं वाहनाला आणि आपल्याला चालायला थोडं तकलीफ होते, ते काही वाटचालीमध्ये कामं झालेले काही दिसतात का तुम्हाला?
वाटचालीमध्ये रस्त्यांची कामं चांगल्या प्रकारे झालेली आहेत, रुंद रस्ते केलेले आहेत आणि चालण्याच्या या मार्गामध्ये बऱ्याच सुधारणा झालेल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे सार्वजनिक शौचालयाची व्यवस्था प्रत्येक ठिकाणी शासनाच्या मार्फत केलेली आहे. त्यामुळे ज्या आता निर्मल वारी ही चांगल्या प्रकारे झाली आहे, त्याचप्रमाणे पुढं वृक्षारोपण सुद्धा चालू आहे. त्यामुळे शासनाची पाणी, एक गोष्ट सांगायची राहिली, गेल्या वर्षी शासनाने प्रत्येक दिंडीला निधी देण्याचं कबूल केलं होतं, तर वीस हजार रुपये आमच्या दिंडीला सुद्धा, का तर आमचा व्यवहार आणि सर्व पाहता त्यांनी आमच्या दिंडीला वीस हजार रुपये दिलेले आहेत सर्वात प्रथम.
वा, धन्यवाद.
त्यामुळे आम्हालाही फार मोठा आनंद आहे.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर संत तुकाराम
हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव ज्ञानेश्वर महाराज की महाराज की जय.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. घोरडेश्वर भगवान की जय.
दादा, वीस हजाराचा निधी जरी दिंडीला दिला असेल तर आता मी वाटचालीमध्ये देहू ते पंढरपूर चालतो, मागच्या वर्षी माऊली सोबत होतो.
हो,
मी वारकरीच आहे, पण वारकऱ्याचं असं म्हणणं आहे की गाडीला किती भाडं द्यावं लागतं.
आणि आपला जो बोझा असतो हा घेऊन चालण्याकरता जी गाडी असते तिला आपल्याला भाडं द्यावं लागतं, पाण्याच्या टँकरला वेगळं भाडं द्यावं लागतं सोबतच्या, आणि काही आपल्याला भांडे त्याच्यानंतर आथरून पांघरून जो बोझा असतो हे शासनाने देऊ असं आपल्याला एक प्रस्ताव दिला होता. पण आपलं केवळ वीस हजारात भागतं का बरं?
वीस हजार ही छोटीशी रक्कम आहे, पण आम्हाला आपल्या परिसरातून जे लोक देणगी देतात, अन्नदान दान करतात, त्याच्यामध्ये जी शिल्लक रक्कम राहते आणि शिवाय ज्या आमच्याबरोबर दोन ट्रक, एक दोन टेम्पो आणि एक छोटीशी व्हॅन लोकांच्या सोयीसाठी असते, त्याचं डिझेल त्याचा खर्च करावा लागतो.
हा,
पण आम्हाला आमचं भाग्य आहे की आम्हाला दोन टँकर दोन व्यक्तींनी मोफत दिलेला असल्यामुळे पाण्याची सोय चांगल्या प्रकारे होते.
वा वा, टाळी वाजवा. धन्यवाद दादा. तुमचा आता जेवणाचा वेळ आहे, खांदी भार पोटी भूक आणि काय खेळायचे सुख.
खेळायचे सुख
मी कीर्तनकार असल्यामुळे आपण कितीतरी वेळपर्यंत बोलू आणि दर्शक ही बघू शकताल, पण काही वेळेची मर्यादा असती ना. रात्रभर चालतो तो हरिजागर आणि दोन तास अर्धा तास किंवा एक तास चालतं ते प्रवचन नाही का, आणि किती दिवस पडदा लावून चालतं त्याला काहीतरी म्हणतात, असो तो आपला विषय नाही.
हो नाही
या दादा वेळ दिली आणि चांगल्या प्रकारचं दर्शकाला तुमच्याकडून मार्गदर्शन मिळालं याबद्दल धन्यवाद. इतर दिंडीने असे नियम पाळावा, नियमा नियमानुसार चालावा. नामा म्हणे केशवराजा आणि केला नेम.
केला चालवी माझा रामकृष्ण.
मी थांबतो. रामकृष्ण.